तुम्ही बघा, आम्ही जी जी आश्वासनं दिली ती आम्ही पूर्ण करतोय. शेतकऱ्यांवर अडचण आली, बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं. आजही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज आम्ही देतोय. पुढच्या वर्षीपासनं तर आम्ही तीनशे पासष्ट दिवस दिवसा आमच्या शेतकऱ्यांना वीज देणार आहोत. केंद्र सरकारची योजना आहे, तशीच आपण राज्य सरकारची योजना सुरू केली आहे. शंभर युनिट, दोनशे युनिट पर्यंत आपण सबसिडी देतोय आणि त्या सबसिडीतनं त्या ठिकाणी त्यांनी जर आपल्या घरावर सोलर लावलं तर त्यांचं विजेचं बिल शून्य होणार आहे, त्यांना एकही विजेचं बिल येणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये आपण सोलर विलेज तयार केलं, पण अजून सोलर सिटी तयार करायची आहे. आमच्याकडे आपल्या राज्य सरकारने आता निर्णय केला, जेवढी अतिक्रमणं आहेत ती सगळी अतिक्रमणं आम्ही नियमाकुल करणार आहोत. त्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. लोकांना अतिक्रमण नियमित करू आणि ज्याचं अतिक्रमण नियमित झालं तो जर झोपडीत राहत असेल, कच्च्या घरात राहत असेल तर त्याला पक्क घर बांधण्याकरता माननीय मोदी साहेबांच्या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये अडीच लाख रुपये देखील आम्ही देऊ, त्याचं पक्क घर देखील आम्ही बांधून देऊ.